लोकनाट्य, तमाशा आणि लावणी या आपल्या मातीतल्या कला, ग्रामीण संस्कृतीचं जिवंत प्रतिबिंब आणि शतकानुशतकं महाराष्ट्राच्या लोकजीवनाला आकार देणाऱ्या परंपरा. या कलांना नवं व्यासपीठ मिळावं, नवी संजीवनी मिळावी या उद्देशाने पुणे जिल्ह्यातल्या बेल्हे गावात लोककला महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलं. यामध्ये तमाशा, गण, गवळण, जागरण, गोंधळ, भारूड, पोवाडे अशा पारंपरिक कलांची मनमोहक सादरीकरण झाली. महाराष्ट्रातील नामवंत तमाशा फडमालक आणि लावणी कलाकार या महोत्सवात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा महोत्सव म्हणजे केवळ मनोरंजनाचाच नव्हे, तर आपल्या सांस्कृतिक वारशाच्या जतनाचा सोहळा ठरला.
ढोलकीची थाप आणि सोबतीला नृत्यांगनेची अदाकारी याची अनोखी जुगलबंदी दर्दी प्रेक्षकांनी पुणे जिल्ह्यातल्या जुन्नरच्या बेल्हे गावात भरलेल्या लोककला महोत्सवात अनुभवली. मागील बारा वर्षांपासून पारंपरिक लोककला जपण्यासाठी श्री साईनाथ चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं हा महोत्सव आयोजित केला जातो. यंदाच्या महोत्सवाचं उद्घाटन मुंबई विद्यापीठाचे लोककला अकादमी विभाग प्रमुख डॉक्टर गणेश चंदनशिवे आणि लावणी सम्राज्ञी मेधा घाडगे यांच्या हस्ते झालं.
अशा पद्धतीच्या अस्तंगत होत जाणाऱ्या लोककलांचं जतन आणि संवर्धन होण्यासाठी अनेक गावकऱ्यांनी, यात्रा कमिटीने, बाजार कमिटीने पुढाकार घेऊन असे महोत्सव भरवले पाहिजे. लोककलावंतांना व्यासपीठ दिलं पाहिजे, जेणेकरून ह्या ज्या कला आहेत, ही संस्कृती आहे, लोकपरंपरा आहे, ही परंपरा टिकेल. अशा पद्धतीचा महोत्सव वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांनी केला तरच आपल्या संस्कृतीची, परंपरेची नवीन पिढीच्या मुलांना आणि हे जे सुशिक्षित लोक म्हणतो आपण स्वतःला, अशा लोकांना त्याची एक प्रेरणा मिळेल आणि त्याची एक उजळणी होईल आणि अशा लोककलांचं जतन आणि संवर्धन होईल, असं माझ्यासारख्या अभ्यासकाला वाटतं.
काळाच्या ओघात ही कला काहीशी मागे पडत असताना तिच्या जतनासाठी आवर्जून अनेक गुणी कलावंत या महोत्सवात सहभागी झाले.
आताच्या पिढीला ही कला बघता येत नाही आहे, ती सांभाळता येत नाही आहे, ती रुजता येत नाही आहे, त्याचं वाईट वाटतंय फार. आणि कुठेतरी भरकटत चाललेला हा लोककला लोककलावंत नाही, पण आत्ताची जी पिढी आहे ती खूप लोककलेपासनं अलिप्त झालेली आहे. त्याचं हे दर्शन घडणं फार गरजेचं आहे. आणि अशासारख्या बेल्हे गावात जर हे त तमाशा महोत्सव, लोकमहोत्सव जर होत असतील तर खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि ही लोककला जी तुमच्या या खेड्यापेड्यात आणि ग्रामीण विभागापुरती जी मर्यादित आहे ती मुंबईपर्यंत पोहोचू द्यात, अख्ख्या शहरात पोहोचू द्यात, कारण ही कला अजून कोणाला माहिती नाही आहे. खूप अलिप्त आहेत कलाकार.
या महोत्सवात पारंपरिक तमाशाबरोबरच गवळण, जागरण गोंधळ, भारूड, पोवाडे आदी कलांच्या सादरीकरणानं रसिक मंत्रमुग्ध झाले. बेल्हे गावचे भूषण असलेले ज्येष्ठ तमाशा फड मालक दिवंगत दत्ता महाडिक पुणेकर यांच्या नावानं हा महोत्सव भरवला जातो.
यावेळी ही कला टिकवण्यासाठी धडपडणाऱ्या अनेक कलावंतांना पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
दत्ता महाडिक पुणेकरांचा जीवनगौरव पुरस्कार आम्हाला मिळतोय म्हणजे फार मोलाची आणि आनंदाची गोष्ट आहे. कारण आम्हाला अनेक पुरस्कार मिळाले, परंतु हा पुरस्कार म्हणजे आमच्या जीवनासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी फार महत्त्वाचा घटक ठरलेला आहे.
आज जो महाडिक साहेबांचा जीवनगौरव पुरस्कार आम्हा सगळ्यांना मिळतोय, हा मोठा आनंदाचा क्षण आहे. आनंदाचा क्षण नसून आमच्या केलेल्या कष्टाचं फळ आम्हाला मिळालं असं आमच्या मनाला वाटतं.
एकाहून एक सरस लावण्यांचं सादरीकरण इथं झालं. प्रेक्षकांचीही मोठी दाद त्याला मिळाली.
अशा ठिकाणी जर समजा कार्यक्रम केला, इथं कसे म्हणजे चाहते असतात सगळे, कला कलाचे गुणी असतात, त्याच्यामुळे इथं नाचायला एकदम असं मन खोलून नाचावं असं वाटतं.
मोबाईल टी व्हीमुळं तमाशाकडे ना प्रेक्षकांचं जे लक्ष आहे ते दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणजे ते पहिले जे जुना तमाशा होता, जे जुने लोक ऐकत होते ते आताचे ऐकते नाही. आता तमाशाला ते काहीतरी ते काहीतरी समजतात, तमाशा तमाशा म्हणून ऐकत नाही. आता हे कला महोत्सव जे भरतात ते महोत्सवमध्ये आता आम्ही येतो ना, आमच्या मनाला ते समाधान वाटतं का आता आम्ही खरंच म्हणजे तमाशा रसिक म्हणजे ऐकणारे, कला महोत्सवला ऐकणारे.
आजकाल लोकांचं कसं आहे का त्यांना म्हणजे लावणी शो म्हणजे लावणी लावणीला जास्त लोक प्रोत्साहन देत नाही लोकांना. आता आजकाल फक्त ऑर्केस्ट्रा टाईप पाहिजे, शॉर्ट कपडे. तर माझी हीच विनंती आहे प्रेक्षकांना की त्यांनी लावणीला पण प्रोत्साहन द्यावं आणि जास्तीत जास्त सपोर्ट करावं तमाशाला.
बेल्हे सांस्कृतिक लोककला महोत्सवाच्या निमित्तानं राज्यभरातील अनेक नामवंत फड मालक, कलावंत आणि तमाशा अभ्यासक एका छताखाली एकत्र आले होते. तमाशा कलेला पुन्हा पूर्वीसारखीच प्रतिष्ठा मिळेल असा विश्वास या सर्वांनी व्यक्त केला. दूरदर्शन बातम्यांसाठी रायचंद शिंदे, पुणे.